राजा चाफळच्या परिसरात आलं होतं. युवराजांच्या हाती गड देऊन राजा 3 दिवस मजल मारीत होतं. ठाई ठाई पेरलेले गुप्तहार वाटा दाखवित होतं आणि राजमार्ग सोडून राज चाफळ जवळ करीत होतं. राजा चाफळला आल्याने तिथे रामदास स्वामींचं वास्तव्य तिथून नजीकच असलेल्या सिंगणवाडीला असल्याचं कळलं. राजांनी शिंगणवाडीकडे मोर्चा वळवला. वाटेवर अनेक गोसावी ठाई ठाई भेटत होते. राजा पुढे गेलं की शंखनाद वातावरणात घुमत होता. त्या नादाला तसेच अनेक नाद येऊन मिळत होतं. राजा ते कौतुकाने पाहत होतं आणि राजा सिंगणवाडीच्या परिसरात आलं. डेरेदार आम्रवृक्षाच्या राईत वसलेलं ते चिमुकलं गाव होतं. चारी बाजूंनी दाट झाडीने गाव वेढलं होतं आणि सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं तारळी कोयनेच्या खोऱ्यातलं ते गाव आपल्या निसर्ग सौंदर्यानं मन प्रसन्न करीत होतं. गाव नजीक येताच राजा पाय उतार झालं आणि दिवाकर गोसावी राजांच्या स्वागताला सामोरं आलं. गावाबाहेर एका विशाल आमराईत समर्थांचा मठ मात्र वसला होता. मठाचं वातावरण स्वच्छ निर्मळ होतं. अनेक गोसावी तिथे वावरत होते. बसक्या झोपड्यांच्या समोरची सावरलेली अंगण लक्ष वेधून घेत होती आणि ते पाहत असताना राजांना रामायणातील आश्रमांची वर्णने आठवत होती. एका ठिकाणी राजांचे पाऊल क्षणभर अडखळलं. राजांच्या समोर थोड्या अंतरावर एक भव्य पिंपळ वृक्ष होता. त्याच्या नजीकच मठाची टुमदार पर्णकुटी नजरेस भरत होती आणि पर्णकुटीसमोर लहान पण लक्षवेधी फुलांचे उद्यान होतं. राजांचं लक्ष पिंपळ वृक्षाच्या विस्तीर्ण पारावर उभ्या असलेल्या भव्य पुरुषावरती खिळलं. ते रूप मनासाठी राजा पाऊल उचलीत होतं. त्या व्यक्तीच्या मस्तकावर जटाभार शोभत होता. अर्ध्या छातीपर्यंत उतरलेली दाढी, अत्यंत तेजस्वी पण सावळा देहवर्ण, तीक्ष्ण पण शांत नजर, चेहऱ्यावर उमटलेले मंदस्मित, भव्य कपाळ आणि त्यावर एक ठळका वाळू, एक हातात जपाची माळ, दुसऱ्या हातात कुबडी घेऊन उभ्या ठाकलेल्या त्या महापुरुषाला पाहतात राजांचं मन शांत झालं आणि राजांच्या साऱ्या अंगावर रोमांच उभे राहिले होते. राजा नजीक आला आणि राजांच्या कानावर एखाद्या खोल विहिरीतून आज आवाज उमटावा तसे शब्द आले, राजा, आम्ही तुमचीच वाट पाहत होतो. राजा पार चढून गेले, गुडघे टेकलं. अत्यंत लीनतेने समर्थांच्या पायावरती हा महाराजा मात्र नतमस्तक झाले आणि राजांच्या दोन्ही हातांना स्पर्श झाला. राजांना हातांची पकड जाणवली. त्यांची नजर त्या हातांकडे वळली. राजांना उठवणाऱ्या त्या हातांच्या दंडात बांधलेल्या रुद्राक्षमाळा बलकट स्नायूंच्या अंकुंचनाने तुटतील काय अशी भीती राजांना वाटले. राजा उठलं आणि दुसऱ्या क्षणी समर्थांच्या मिठीत मात्र बद्ध झालं. समर्थ बोलत होते, राजा, तुमच्या दर्शनानं आज आम्हाला प्रभू रामचंद्राच्या दर्शनाचा लाभ झाला. आम्ही धन्य झालो. राजांना असह्य झालं. राजांचे शब्द स्वामीजी बोलून गेले होते आणि राजांच्या नेत्री फक्त अश्रू उरले होते. राजा बळ कुटुंब म्हणाले, समर्थांनी अपराधाची क्षमा करावी. शिवा, इकडे बघा. राजांनी नजर उचलली. केवढी प्रसन्न मुद्रा त्यांच्या सामोरी होती. राजांच्या पाठीवरती हात ठेवीत स्वामी म्हणाले, शिवा, तुम्हाला स्वरूपाची ओळख नसली तरी आम्ही तुम्हाला ओळखतो. तुम्ही राजयोगी, श्रीमान योगी. तुमची योग्यता आम्ही काय वर्णावे, पण राजा, तुमच्या योग साधनात आमच्यासारख्यांची तारांबळ उडते. असं का वागता? राजे विस्मयाने समर्थांच्याकडे पाहत होते. समर्थ हसले आणि म्हणाले, राजे, हा आदिलशाहीचा मुलूख आमच्या भेटीसाठी असा जीव धोक्यात का टाकता? तुमचे पराक्रम ऐकून आम्हाला आनंद झाला. त्या भरात आम्ही तुम्हाला पत्र लिहिलं. एवढं उतावीळ वर्तन तुम्ही कराल असं आम्हाला स्वप्नातही वाटलं नाही. एवढा जीव मोलाचा नाही आमचा. स्वामीजीने एकदम राजांचे मनगड धरलं. ते म्हणाले, सबूर राज, असे चुकूनही म्हणत जाऊ नका. तुमचं कार्य फार मोलाचं मोठं आहे. आम्ही प्रभू रामचंद्रांचे दास. विचार पेरीत जाणं एवढाच आमचा धर्म. ते विचार संपूर्ण भूमीत पडले तर उदंड पीक दिसतं, पण फतरावर पडलं तर ते वाऱ्यावर उडून जातात. फुकाच्या बोलानं काय अर्थ राज? अहो, तुमच्या कष्टांना यश आलं. या भूमीत खऱ्या अर्थानं आनंदवन भुवन अवतरलं. तरच आमच्या विचारांना जगण्याला अर्थ. तुमच्या मना आमचं जीवन अपुरं. तुम्ही ते कार्य पुरं करेपर्यंत सुरक्षित राहण्यात आमचं जीवन साफल्य मात्र सामावलं आहे. राजा, तुम्ही येणार हे कळता तुम्हाला निरोप पाठवणार होतो, तोच तुम्ही निघाल्याची वार्ता कळाली. समर्थाने राजांना आपल्याजवळ बसून घेतलं. राजांनी आपल्याबरोबर आलेले मोरोपंत पेशवे, प्रतापराव गुजर यांची ओळख करून दिली. समर्थ दोघांना म्हणाले, सालेरीचा पराक्रम ऐकून आमचे कान तृप्त झाले. असाच पराक्रम करीत राहा. यापुढे मोगलाईतल्या तुमच्या कामगिऱ्या फार महत्वाच्या आहेत. समर्थांना बरीच जानकारी दिसते. राजा भारावून म्हणाले, नाही राजा, या अंतर्याने नाही, तुमच्या बहिर्जीसारख्या महादेवसारख्या नजरबाजांनी आमचे शेकडो गोसावी अडकवले.
परमार्थापेक्षा राजकारणातच ते अधिक गुंतले, त्यामुळे सारं समजतं. समर्थांच्या पुढे राजा प्रथमच हसले. समर्थ राजांना म्हणाले, राजे, आता आदिलशाहीशी फार दिवसांचं सख्य राहील असं वाटत नाही. समर्थांना अंदेशा वाटण्याचं कारण राजांनी विचारलं. आदिलशाही वकील आमचे बाबाजी नाईक पुढे विजापुरातच आहेत. ते ठीक, आम्हाला संशय नाही, पण खात्री आहे कुडाळ युद्धात ज्या खवास खानाचं वैर तुम्ही पत्करलं त्या खवास खानाचं प्राबल्य विजापूर दरबारी वाढत आहे. एक ना एक दिवशी ते तुम्हाला कळेल, तेव्हा योग्य तो निर्णयही तुम्ही घ्याल. राजांनी मोरोपंतांच्याकडे पाहिले. मोरोपंतांच्या मागे उभे असलेल्या मावळ्यांच्या हातातील तबक मोरोपंत समर्थाच्या पुढे ठेवत होते. तबकांची आच्छादनं काढली गेली. सुवर्ण रौप्य नाण्याने ती तबक ओतप्रोत भरली होती. त्याकडे पाहून समर्थ म्हणाले, राज, हे कशाला आणलं? याची काय गरज होती? आम्ही संन्यासी असलेल्या लंगोटीचा आम्हाला भार, आम्हाला गरज आहे नाही असं नाही, पण ती याची नाही. गरज आहे प्रेमाची, तुमच्या वचनाची. वचन? हा राजा, काही माणसं अवतार कार्य करायला या पृथ्वीवर अवतरतात, ती परमेश्वर स्वरूपच असतात. त्यांची वचनं मिळवणं यातच आमचं कल्याण नसतं का? समर्थाने आम्हाला संकोचू नये राजा, खोटा विनय बाळगू नये. आज तुमचा पराक्रम पाहून आमच्यासारखी संन्यासी माणसंही तुमच्या गुणांवरती लुब्ध होतात. ही तुमची योग्यता, ती जाणून घ्या, ती वाया जाऊ नका. मी काय करू? राजांनी विचारलं. समर्थ हसले, म्हणा राज, मेघाचं जे नातं धरित्रीशी असतं तेच नातं राजाचं प्रजेशी असतं. मेघ आपल्या उरातल्या ओलाव्यानं धरित्री तृप्त करीत असते. त्याची नजर सदैव धरित्रीवरती खिळलेली असते. तेच तुमचं कर्तव्य. समर्थांनी कल्याण हाक मारली. कल्याण, कल्याण स्वामी आले. राजांनी त्यांना वंदन केलं. समर्थ म्हणाले, कल्याण, अरे राजा आमच्या घरी पाहुणे आले. सरळ आमच्या शेजारी त्यांनी पाटावर बैठक टाकली. राजांनीच उघड्यावर बैठक टाकलेली पाहून बिचारे राजांचे सोबती पेचात पडले असते. आता त्यांना उघड्या जमिनीवरही बसायला संकोच वाटत असे. जनावरांचं चारा पाणी, शिबंदीचं जेवण खाणं, सर्वांकडे तू लक्ष दे, क्षमा असावी. समर्थ राजा म्हणाले, आपण त्याची चिंता करू नये. आमची शिबंदी सदैव सर्व साहित्य बाळगून असतं. राजा, ते आम्हाला माहीत आहे. आपल्या मुलखात कुठेही तुमची फौज असली तरी त्या फौजेचा उपद्रव गावांना होत नाही, हे आम्ही जाणतो. त्याचा आम्हाला अभिमान वाटतो. समर्थांनी स्थापन केलेल्या मारुतीचे राजांनी दर्शन घेतलं आणि समर्थांच्या सह ते मठात गेले. त्यानंतर 2 दिवस गेले. राजे समर्थांच्या तोंडून उपदेश ऐकत होते. आत्मदर्शन, सिद्ध लक्षण, सार विवेक, राजकारण, चातुर्य लक्षण, विषय त्याग अशा अनेक विषयांवरती समर्थ बोलत होते आणि त्या वेगळ्या वातावरणाची, वेगळ्या विचारांची मोहिनी राजांवरती पडत होती.
मन तृप्त झालं होतं. दुसऱ्या दिवशी राजांनी गुरुपदेश घेण्याची इच्छा व्यक्त केली. समर्थांनी ते आनंदाने मान्य केलं. शुभ दिवस पाहून समर्थांनी अनुग्रह दिला आणि समर्थाचा वरदहस्त लाभला. राजा सणात झाले. दोन प्रहरी राज आणि समर्थ झोपडीत बसले होते. बोलता बोलता राजांनी विचारलं, स्वामीजी, परमेश्वर आपल्याला दिसला का? समर्थांनी एकदम वर पाहिलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर प्रसन्न हास्य विसरलं. ते राजांच्या नजर रोखीत म्हणाले, शोभा, हा प्रश्न विचारायचा होता गुरुपदेश घेण्याआधी. आमची पारख करीत होता तेव्हा विचारायचा होता. आता तो अधिकार राहिलाच नाही. राजा संकोचले. त्यांच्या कानात शब्द पडत होते, राज, परमेश्वर दर्शन हे जीवनाचं ध्येय नव्हे, अध्यात्मालाही ते मान्य नाही. परमेश्वर चराचर स्वरूपामध्ये भरून राहिलाय. तो आपल्यातही स्वरूपाची ओळख हेच आपलं ध्येय असतं असायला हवं. आम्हाला परमेश्वर सापडला असता तर आम्ही कशाला तुम्हाला गुरुपदेश करीत बसलो असतो? मग सद्गुरूला जीवनात काहीच का अर्थ नाही? राजांनी विचारलं. राजा, तुम्ही अनेक वेळा अनोख्या मुखातून गेला असाल, वाट चुकला असाल, वाटेवर कोणतरी पांथस्थ भेटतो, त्याला तुम्ही मार्ग विचारता, तो सांगतो, त्या वाटेनं तुम्ही जाता. तुमच्या मनात असा संशय कधी येतो का की त्या माणसानं आपल्याला खोटी वाट दाखवली असेल म्हणून? त्या पांथस्थाची जीवनात जी जागा ना तीच गुरुची. वाट तुम्ही चालायची असते, मुक्कामही तुम्हीच गाठायचा असतो. तसं पाहिलं तर आता आपण दोघं एकाच मार्गाचे प्रवासी. ज्याला आधी सापडे त्यानं दुसऱ्याला सांगावं, एवढ्यापुरतेच आपण बद्ध. पण स्वामीजी, आपण आम्हाला काहीच जपतप सांगितलं नाही. राजांनी दुसरी शंका व्यक्त केली, कशासाठी? परमेश्वरानं तुमचं कार्य तुम्हाला दिले, त्यात तुम्ही मग्न आहात. या धर्तीवर श्रींचं राज्य प्रस्थापित हो हे तुमचं ध्येय. ते काम श्रद्धेनं प्रेमानं करणं हीच ईश्वर सेवा नाही का? राजा, सर्वांभोवती प्रेम बाळगा, प्रजेवरती उदंड प्रेम करा आणि धर्माची लाज राखा. महाराष्ट्र धर्म वाढवा हीच तुमची तपश्चर्या, तिनंच तुम्हाला ईश्वर पावे. मठात पंगत बसली होती. राजांची सारी शिबंदी भेदाभेद विसरून समर्थांच्या मठात प्रसाद सेवन करीत होते आणि त्या प्रेममय वातावरणात राज सारी काळजी विसरले होते आणि आनंदाचे भरते मनात साठत होते. 4 दिवस झाले तरी राजा जाण्याची गोष्ट काढीना. समर्थाने ते जाणलं. ते राजांना म्हणाले, शिवा, उद्या दिवस चांगला आहे, त्या दिवसावर प्रस्थान ठेवा. तुम्ही इथं गुंतला तर सारा महाराष्ट्र आम्हाला दोष देईल. गडावर आईसाहेब आपली वाट पाहत असतील. राजा भारावला, म्हणाला, मासाहेबांची दर्शनाची फार इच्छा होती, पण आता त्या थकल्यात, प्रवास झेपत नाही. आम्ही येताना म्हणाले, समर्थांना दंडवत सांगा, त्यांना सांगा डोळे मिटायच्या आधी दर्शन घडावं असं फार वाटतं.
समर्थांनी डोळे मिटले. त्यांनी डोळे उघडले तेव्हा त्यांच्या डोळ्यात अश्रू तरळत होतं. ते म्हणाले, राज, आपल्या मासाहेब म्हणजे थोर आत्मा, त्यांचं दर्शन घ्यायला हवं. त्यांना सांगा निरोप पोहोचवा, इच्छा तृप्त करणारा प्रभू रामचंद्र समर्थ. आणि जायचा दिवस उजाडला. राजांचे मन व्याकुळ बनलं होतं. समर्थ सुद्धा अस्वस्थ होते. राजांनी समर्थाचं पाय धरलं आणि राजांच्या डोळ्यातले अश्रू पाहून समर्थ देखील भारावलं. म्हणाले, शिवबा, अहो तुमच्या डोळ्यात पाणी शोभत नाही. स्वामीजी, आपला सहवास लाभला, जीवनाचं सार्थक झालं वाटतं, हे पाय सोडून हलूच नाही. स्वामीजी, पुन्हा केव्हा दर्शन? राजांनी कळवळून विचारलं. समर्थांनी राजांच्या नजरेला नजर भिडवली. राजांच्या पाठीवर हात ठेवून म्हणाले, राजा, तुम्ही आमचा उपदेश घेतला, कुठं जरी असला तरी आमचं स्मरण करताच आम्ही तुमच्या सन्निधात असायला हवं. आता दुरावा नाही, तो नव्हताही. कसं वाटलं तर माझ्या गुरु शिष्य भावनेला अर्थही राहायचा नाही. यासाठी चित्त गुंतवू नका. कार्य फार मोठं आहे, फार सोसायचं आहे, तिकडे लक्ष द्या. गुरुदेव, हा शिव आवरा, सारं ठीक होईल. कधी तसं भासलं तर जरूर या, तुमच्या दर्शनात आम्हालाही आनंद आहे. समर्थांचे डोळे अश्रूंनी भरले. त्याने राजांना कवटाळलं, म्हणाले, राज, आम्ही संन्याशी, जीवनापासून निवृत्त, पण तुम्ही आम्हाला गुंतवलं. थांबा राजे. समर्थ आपल्या मठात गेल्याने खडावांच्या आवाजासरशी राजांचं नेत्र मठांच्या दारी खेळलं. समर्थ आधी भगव्या रुमालात गुंडाळलेले बासन घेऊन बाहेर येत होते. राजांच्या जवळ येऊन समर्थ म्हणाले, राज, आम्ही संन्यासी, आम्ही काय देणार? शिवथर घळीत बसून 9 वर्षांनी आम्ही दासबोध पुरा केला. हा कल्याण तो उतरून घेत होता. प्रभू रामचंद्राच्या आशीर्वादानं तो कार्य तडीला गेलं. त्यानंतर आम्ही आमच्या हस्ताक्षरात एक प्रत तयार केली, ती तुमच्याकरता आम्ही जतन केली होती. आमच्या जीवनाचं सार तत्वज्ञान आम्ही त्यात मांडलं आहे. हे धन जतन करून ठेवा. जेव्हा मन उदास होईल, जीवाला कोडं पडेल, तेव्हा ग्रंथ उघडा आणि रामचंद्राच्या कृपेने तुम्हाला तुमची वाट दिसेल. आज ह्या दासबोधाच्या रूपानं मी तुम्हाला सर्वस्व देत आहे. राजाने दासबोध मस्तकी लावला आणि समर्थाचे पाय पुन्हा अश्रूने भिजले. राजांनी समर्थांचा मात्र निरोप घेतला.